मालेगावची भूमी स्वातंत्र्य सेनानींची, हिंदू मुस्लिम ऐक्याची, गिरणा मोसम संगमावर वसलेलं एक उद्योजक म्हणून व्यक्तिमत्व असलेलं शहर आणि आजही दिमाखाने इतिहासाची साक्ष सांगणारा मालेगावचा भुईकोट किल्ला त्यांच्या पराक्रमाची साक्ष देत आहे. तसेच सर्व धर्मियांची अस्मिता आणि आराध्य दैवत, महाराष्ट्राची प्रतिजेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेलं श्री क्षेत्र चंदनपुरी खंडोबा महाराज मंदिर मालेगाव येथे असून हजारोंच्या संख्येने येथे बानाई खंडोबाच्या दर्शनासाठी लोक यात्रेनिमित्त येतात. अशा अद्वितीय मालेगाव शहराच्या मध्यभागी सुंदर इमारतीमध्ये उभी असलेली वीर भगतसिंग करिअर अकॅडमी एक वीर पुरुषांच्या स्मरणांची आणि त्यांच्या त्यागाची महती सांगत असते. या अकॅडमीमध्ये एम पी एस सी, भारतीय सैन्य, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण दिले जाते. आजच्या स्पर्धेच्या युगात या अकॅडमीने आत्तापर्यंत अनेक यशस्वी विद्यार्थी घडवले असून पदवीनंतर आपल्या करिअरकडे गांभीर्याने अनेक विद्यार्थी बघत आहेत. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी मालेगावातील वीर भगतसिंग करिअर अकॅडमी खास ठरली आहे. येथे गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण, प्रत्येक विद्यार्थ्याची योग्यता, त्याची कुशलता यांचा एक प्रेरणेचा भक्कम प्रवास आणि जीवनाचा उद्देश साध्य करण्यासाठी परिश्रम व मेहनत यावर अधिक भर दिला जातो. शारीरिक स्तरावर दर आठवड्याला मैदानी सराव चाचणी घेऊन विद्यार्थ्यांची कुशलता वाढवली जाते. यासाठी अनुभवी शिक्षक वर्ग अध्यापनाच्या विविध सराव परीक्षा घेऊन दर आठवड्याला सराव चाचणी घेतात. अनुभवी मार्गदर्शन आणि यशस्वीता हे ध्येय वीर भगतसिंग करिअर अकॅडमीचे निश्चित आहे. ज्या नैसर्गिक शक्तीने या अकॅडमीमध्ये शारीरिक प्रशिक्षणाचे संचलन होते, त्या शक्तीला वीर भगतसिंग करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आजवर यशाने प्रत्येक क्षण फुलवला आहे. यशाच्या शिखरावर कर्तृत्व गाजवण्यासाठी विद्यार्थ्यांची संख्या आजवर अभिमानास्पद आहे. संपूर्ण अकॅडमी सी सी टी व्हीच्या कक्षेत असून सुरक्षितता हे पहिले उद्दिष्टे. बाहेरगावच्या मुलामुलींसाठी स्वतंत्र सुसज्ज हॉस्टेल असून भौतिक सुविधांनी परिपूर्ण आहेत. विविध वैशिष्ट्यपूर्ण अभ्यासक्रम व प्रत्येक विषयाला स्वतंत्र अध्यापन करणारे अनुभवी प्राध्यापक उपलब्ध आहेत. अभ्यासासाठी डिजिटल अभ्यासिका असून प्रत्येक विषयाचे आठवड्याला सराव पेपर घेऊन ते सोडवून घेतले जातात. विविध प्रश्नसंच, मासिक पेपर यांचं वाचन केलं जातं. ग्रंथालयात भरपूर वर्तमानपत्रे, प्रश्नपत्रिका संच, मार्गदर्शिका उपलब्ध आहेत. दर आठवड्याला विविध विषयांवर ग्रुप डिस्कशन केले जाते. मैदानी चाचणी, गोळाफेक, शंभर मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे, रोज घरच्या चवीचा रुचकर पौष्टिक नाश्ता व जेवणाची सोय असून सकस आहारावर भर दिला जातो. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहे. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि स्वप्न सत्यात उतरवण्यासाठीच आजच वीर भगतसिंग करिअर अकॅडमीमध्ये प्रवेश घ्या.